जर मी तुम्हाला सांगितलं की फक्त एक लाख रुपयात तुम्हाला सहा लाख मिळू शकतात, तेही हातात नोटांच्या गड्ड्यांसह, आणि त्या नोटा ATM मध्येही चालतात, तर तुमचा पहिला प्रतिसाद काय असेल? हसाल, घाबराल की विचार कराल? पण मित्रांनो, ही गोष्ट खोटी नाही.
आपल्याला एक लाखाचं.
एक लाखाचं सहा लाख. सहा लाख.
ही Bharat चोवीस तासने उघडकीस आणलेली एक सत्य घटना आहे. मित्रांनो, दहशतवाद बंदुकीनेच नव्हे, चलनानेही केला जातो आणि आता तो तुमच्या मोबाईल स्क्रीनवरूनच तुमचं राष्ट्र पोखरतोय. आम्हाला मिळाली एक इंस्टाग्रामवरील रील आणि त्यामागची एक राष्ट्रविरोधी साकी उघड झालेली आहे. कालच म्हणजेच दिनांक पाच जूनच्या मध्यरात्री इंस्टाग्रामवर स्क्रोल करता करता आमच्या टीमला एक रील सापडली. ती रील हसवणारी नव्हती, देश हलवणारी होती. त्या रीलमध्ये एक मोबाईल नंबर दिला होता आणि त्यावर थेट सेकंड करन्सी म्हणजेच डुप्लिकेट नोटांचा व्यापार सुरू होता. हा व्यापार उघडपणे सुरू होता. जनतेला थेट फसवण्याचा आणि देशाला पोखरण्याचा घातक डाव. आम्ही त्या नंबरवर संपर्क केला आणि समोर आलं, एक लाख ओरिजिनल नोटा द्या, आम्ही सहा लाख बनावट देतो. साडेचार लाख दिल्यास थेट पस्तीस लाख बनावट नोटा तुमच्या घरी. आणि हो, या नोटा ATM मध्ये सुद्धा चालतात असा थेट दावा त्या व्यक्तीने केलाय. हे ऐकताच एक गोष्ट लक्षात आली, ही फक्त फसवणूक नाही, हा देशद्रोह आहे. हा सगळा प्रकार सुरू आहे महाराष्ट्रात नाशिक मालेगाव परिसरात. जिथे राष्ट्रभक्तीची मशाल पेटलेली पाहिजे तिथे बनावट नोटांच्या गड्यांतून देश फोडण्याचा कट रचला जातोय. आता प्रश्न येतो, या देशद्रोहींवर काय कारवाई होणार? भारतीय न्यायसंहिता बीएनएस दोन हजार तेवीस आणि I T act नुसार बीएनएस कलम एकशे शहात्तर अंतर्गत बनावट नोटा तयार करणं, साठवणं, वापरणं गुन्हा असून त्यासाठी जन्मठेपेची शिक्षा आणि दहा लाखांपर्यंत दंड पडू शकतो. बीएनएस कलम एकशे सत्याहत्तर अंतर्गत बनावट नोटा पसरवणं, प्रसारित करणं यासाठी दहा वर्ष सक्त मजुरीची शिक्षा होऊ शकते. I T act कलम सहासष्ट डी अंतर्गत सोशल मीडियावर फसवणूक करणं यासाठी तीन वर्ष कारावास अधिक दंड पडू शकतो. तर युएपीए म्हणजेच अनलॉफुल ऍक्टिव्हिटीज प्रिव्हेन्शन ऍक्ट यानुसार जर हा व्यवहार देशविरोधी घटकांशी संबंधित असेल तर देशद्रोह आणि आतंकवादी कारवायांप्रमाणे कठोर शिक्षेस पात्र ठरू शकतो. हा संपूर्ण प्रकार सर्रासपणे सुरू असून अद्याप आपल्या सायबर सेलला याची कल्पना का नाही आली, हा प्रश्न निश्चितच उभा राहतोय. ही केवळ बातमी नाही, हे एक सावधानतेचं सायरन आहे. देशाच्या आर्थिक सुरक्षेच्या मुळावर घाव करणाऱ्यांना कधी आणि कशा शिक्षा मिळणार? दरम्यान आम्ही या व्यक्तीशी बोलण्याचा प्रयत्न केलाय, पाहूयात.
बोला बुवा.
हॅलो.
हॅलो, हो बोला.
हां, बरं म्हटलं की तुमची इंस्टाग्रामवर रील बघितली मी.
हा मोठं.
ते आपलं सेकंड मनी, सेकंड मनीची.
Second currency.
हां, सेकंड करन्सीची.
भेटून जाईल ना.
तर अ, कसं काय करता येईल, कसं आहे आपल्याला?
एक लाखाचं सहा लाख.
एक लाखाचं.
सहा लाख.
सर, ॲक्च्युली माझ्याकडे एक अ, जवळपास साडेचार लाख रुपये होते.
हं.
तर कसं करता येईल आपल्याला?
तर चार लाखाचा आपण चार येते.
चार लाखाचं किती?
तुम्हाला सोपं ते चार दुनी दो, पस्तीस लाख रुपये भेटेल.
पस्तीस. पण ते ए टी एम बी टी एमचं काय काय?
हा, करून देऊ, काय अडचण नाही.
मग आता कसं करायचं पुढे? मग आता ते ट्रान्झॅक्शन कसं होणार? म्हणजे कुठे घेऊन यायला लागेल, कॅशमध्ये की कसं काय?
नाही भाऊ, आम्ही कॅश देणार तर तुम्हाला कॅश द्यावा लागेल ना मोठा भाऊ.
या कुठे यायला लागेल?
अं, नाशिक, आपण नाशिक मालेगावला यावं लागेल तुला. मालेगाववरून तुला वीस किलोमीटर यावं लागेल. आपणचा शिवगडी.
नाशिक नाशिक मालेगाव.
हा.
मला मग हां.
मालेगावमधून आपण शिव आपण शिव आहे ना, आपला शिव म्हणजे शिव करन्सी गोल्ड.
अच्छा.
हा, गोडाऊन आहे.
अच्छा. पण ते तुम्ही ताबडतोब देणार की काय टाइम लागेल वगैरे असं काय?
गोडाऊनवर यावं लागेल तुम्हाला. नाही नाही नाही, ताबडतोब.
अच्छा. पण काय काय फसायचं काय टेन्शन नाही ना काय पोलिसांचं वगैरे काय?
मोठा भाऊ, तसं लफडा असतं तर आम्हीच नाही धंदा केला असता भाऊ.
हो, तेच म्हटलं, कारण की कसं आहे, आपण एक वेगळ्या विषयावर चाललो आणि परत काय व्हायचं वगैरे म्हणून म्हटलं.
नाही मोठा भाऊ, मोठा भाऊ, तुम्हाला बी तुमची नोकरी काय भेटत नाही असेल त्यासाठी तुम्ही येतोय, बरोबर?
हो. हो, म्हणजे साधा नोकरदार आहे आपण. अ, थोडं मेहनतीने पैसे थोडेसे साठवले.
हा, पण कशी गोष्ट असते मोठा भाऊ.
अ, म्हटलं काय काय होऊ शकेल काय, तर म्हणून म्हटलं रील मिळाली तर म्हटलं नशीब पावलं आपलं. म्हणून म्हटलं फोन करूया आपल्याला.
मोठा भाऊ, आपण असं काम आहे, आपण जाऊ धंदा नाही करायचंय, हा धंदाला आपण पुढे ओढायचं आपल्याला. एकच कामामध्ये जिंदगी नाही शोधत.
हो, ते बरोबर बोललात तुम्ही.
हम्म.
मग आता कसं काय ॲड्रेस वगैरे कसं काय?
मी लोकेशन टाकून देईल तुला.
चालेल ना दादा, पाठवा लोकेशन. मग मी एक एक दोन तीन दिवसामध्ये फोन करतो, ह्याच नंबरवर करू ना फोन?
हम्म. मोठा भाऊ, दोन तीन दिवस मध्ये आता नया स्टॉक आलाय, ते संपून जाईल मग.
कसं आहे, मला तो आता माझ्याकडे दीड पडले आहेत. बाकी मी थोडं मित्रांकडून वगैरे सर्व जमा करून थोडंसं करतो.
हम्म.
थोडंसं वेळ द्या ना, दोन तीन दिवसाचा वेळ द्या मला थोडंसं.
चालेल, काय अडचण नाही मोठा भाऊ. हा, कवा बी व्हॉट्सअपवरून फोन करा.
हो, व्हॉट्सअप करतो ना.
हा, कशी गोष्ट आता मी तुम्हाला आता माझ्यासोबत आता एक तयारचा माल पडला आहे.
हम्म.
हा, तुला तर मी त्यांचा फोटो टाकून देतो. आज आजच काढले ते, आता नवा स्टॉक आलाय.
हां.
चालू राहू द्या तुम्ही.
चल ना दादा, पण चांगलं भलं होऊन दे, बाकी काय नाही.
हा, मी तुम्हाला टाकून तो दोन मिनिटं.
ओके दादा, मी करतो दोन तीन दिवसात फोन हा दादा.
हा, दोन तीन दिवस नाही.
काय नाव काय बोलू आपलं, काय ना- नाव काय नंबर सेव्ह करू?
आपण तुला प्रदीप येऊ.
हा.
प्रदीप गानुले.
गारुडे.
हा.
हो दादा, करतो मी तुम्हाला फोन हा. मी लवकरात लवकर बघतो कसं काय करायचं ते हा.
फोन चालू राहू. मोठं भाऊ.
हो दादा. हो.
फोन चालू फोन चालू राहू द्या आणि ते मला करन्सी टाकली आहे ना आत्ता त्या
हा. हा. एक मिनिट हा, बघ. एक मिनिट बघतो, एक मिनिट हा.
हं.
अच्छा, पण कसं आहे ना दादा, की परत ते काय एटीएम मध्ये झालं नाही, काय झालं नाही, बँकेमध्ये झालं नाही, तर परत मग त्रास व्हायचा ना.
मोठा भाऊ लागेल ना, तुम्ही पहिले सॅम्पल घेऊन जा लागत.
बरं, मग सॅम्पलसाठी किती द्यायला लागतील मला अगोदर?
दोन तीन लोटा दिले. हा.
सॅम्पलसाठी किती द्यायला लागतील?
नाही नाही, पैसे बिशे काही नको द्या.
बरं.
तुम्हाला चलासाठी बँकमध्ये चलासाठी एटीएम बीटीएम टाकासाठी मी तुला त्यामधली दोन तीन लोट देईन.
कुरिअर कुरिअर पाठवतो का विचार.
बरं बरं बरं.
तुम्ही टाकून या, तुम्हाला चांगलं वाटलं तर या पैसे घेऊन, तिथं काय अडचण नाही, सोडून द्यायचं मग.
नाही नाही, विश्वास आहे दादा, असं तुम्ही काम करताय म्हणजे विश्वास आहे माझ्याकडे, असं काय नाही.
बरोबर. मग हा धंदा
पण मग माझी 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 दादा फसवणूक व्हायला नको, बाकी काय नाही. थोडं सांभाळून घ्या, बाकी काय नाही.
मोठा भाऊ, भरोसा एक, एक वेळा माझ्यावर भरोसा करत तुला असं सांग, तू असं सांगेल का हो मला माझा भाऊ कसं काय भेटलं मला.
हो. हो.
हे आपणचं काम आहे ना, आपणचं इलिगल काम आहे, बरोबर?
हो हो हो, बरोबर.
इलिगल समजतो ना, ब्लॅक मनी.
नाही, स समजतं समजतं समजतं.
माल आम्ही नेपाळतून बोलवते, बरोबर बडे भाऊ.
अच्छा, नेपाळहून होत आहे, मग ते मग ते बरोबर आहे.
हम्म, नेपाळवरचा लोट हे हा आपण त्यामुळे पाणी टाका, काय बी करा, ते वाहणार नाही.
हो. नाही, पण चांगलं भलं होईल तुझ्या भावाचं, बाकी काय नाही.
नाही का, तुम्हाला दोन पैसे भेटेल तर आम्हालाही, आमचं जे कस्टमर आहे ते आम्हालाही कमिशन भेटते त्यामध्ये, आम्हाला काही भेटते नाही.
नाही नाही, खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट, खरी गोष्ट आहे दादा.
तुम्हाला दोन पैसे भेटेल तर मला बी तुमच्यासारखे दोन पैसे भेटेल.
शंभर टक्के दादा, शंभर टक्के. आणि एकदा आपलं चांगलं झालं ना दादा, तर मी कस्टमरची लाईन लावून टाकेन दादा, कस्टमरची लाईन लावून टाकेन मी.
हा, मोठा भाऊ, मला
शब्द आहे माझा.
मोठा भाऊ, अरे मोठा, मी काय सांगतो, विश्वास असं चीज आहे, पैशाची काही अहमियत नाही असते मोठा भाऊ.
बरोबर.
पैशाची काही अहमियत नाही असते, फक्त भरोसा असतो ना, तो पुरा जलम जलम साठी राहतो तो भरोसा.
हो हो. बरोबर आहे दादा.
कसं एक पकडून घ्या, आपणचं काम झाला, तु, तुला माल भेटला तुझा, बरोबर?
हो.
आणि मग तुम्ही जास्ती माल पा पाहायला लागले, माझ्यासोबत माल नाही भेटला, तुम्ही दुसरीकडून माल घ्यायला गेले तर माझा भरोसा तुटेल ना, बरोबर आहे की नाही?
हो. नाही नाही, बरोबर. नाही नाही, आपलं आपलं एकदा झालं ना सोबत, आपलं फिक्स झालं तर तुमच्यासोबत राहणार दादा, कंटिन्यू.
काय वांदा नाही मोठा भाऊ.
चालेल ना?
करू दादा, मी दोन दिवसात कॉल करतो दादा तुम्हाला. हां, थोडं अरेंजमेंट करतो, थोडंसं करतो अरेंजमेंट, करूया आपण.
दोन
हां.
मध्ये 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 फोन लावायचं, काय टेन्शन नाही.
नक्की दादा, नक्की.
हो, हे तर तुम्ही सांगेल की मला जर तुम्ही फोन उचलायला नाही तर मग काय उपयोगच नाही. माझ्यासमोर तुमच्यासाठी माल ठेवू की नाही मला हा सांग.
नाही नाही, काय हरकत नाही, पण लवकरात लवकर मी करतो दादा. काय थोडंसं अरेंजमेंट करतो, मित्रांना वगैरे सांगतो, असंच आहे आपला दादा आहे इकडे, थोडं करून देईल, करू आपण. फक्त काय काय ए- एका कानाच्या दुसऱ्या कानाला लागून दे नको, बाकी काय नाही.
मोठा मी हा सांगा मला, तुमच्यासाठी माल ठेवू की नाही मला हा एक गोष्ट सांगा. कशी गोष्ट आहे, माझ्या सोबत डेलीचे माणसं येतात ना, तर दहा लाख, पंधरा लाख, वीस लाख, तीस लाख असं जातंय माझा माल.
अच्छा दादा.
एकच माणसं.
नाही नाही, ठीक आहे. पण कसं आहे, आम्ही मी थोडंसं कर्ज पण काढणार आहे दादा. कर्ज काढून थोडंसं करणार आहे. म्हटलं मी थोडंसं विचारपूस करावी म्हणून तुम्हाला फोन केला, बाकी काय नाही.
चालेल, काय अडचण नाही. तुझा धंदा चालला तर माझा धंदा चालून जाईल.
ठीक आहे. हो दादा, हो. हं?
चालेल, मध्ये मध्ये फोन करत राहा मोठा मग.
करू करू दादा, करू करू. हां. चालेल दादा.
चालेल, इतर मी दिवसासोबत डील केली ती.
नाही नाही नाही, शंभर टक्के मी तुम्हाला कॉल करतो. हां. ठीक.
चालेल चालेल, काय अडचण नाही. स्वतःची गाडी यायला पाहिजे.
हो हो, शंभर टक्के आपण ते करू नियोजन.
काय कशी गोष्ट असते, तुम्ही गाडीवर याल, तुम्हाला त्रास झाले, त्यासाठी माल घ्यायला तुम्हाला त्रास झाले. स्वतःची गाडी असती ना तर काही टेन्शन नाही.
नाही नाही, आपण स्वतःची गाडी करून घेऊ आपण, काही प्रॉब्लेम नाही.
हो चालेल.
हां. चला, धन्यवाद दादा.
हो चालेल मग.
धन्यवाद, धन्यवाद. हां.
धन्यवाद.